बातमी अनिकेत तटकरे यांना होणाऱ्या विरोधाच्या बाबत. 26 जानेवारीला ध्वजावतरण कार्यक्रमामध्ये अनिकेत तटकरे व्यासपीठावर कसे असा प्रश्न विचारत शेकाप नेते पंडित पाटील यांनी आक्षेप नोंदवलाय. पंडित पाटील हे शेकापचे माजी आमदार आहेत आणि अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम का, त्यात सुद्धा ते व्यासपीठावर का, असाही प्रश्न पंडित पाटील यांना पडलाय.
26 जानेवारीला रायगड जिल्ह्यामध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला. रायगडचा पालकमंत्री कोण हा वाद आज संपूर्ण महाराष्ट्रात देशामध्ये सुरक्षित असताना अदितीताई तटकरे यांच्या हस्ते झेंडावंदनाचा मान राज्य सरकारने त्यांना दिला. पण काल एक घटना अशी घडली की त्यांच्याबरोबर त्यांचे बंधू जे माजी आमदार अनिकेत तटकरे देखील व्यासपीठावर होते. त्याच्यामुळे हे मी जेव्हा क्लिप बघितली तेव्हा मला पण आश्चर्याचा धक्का बसला, कारण प्रोटोकॉलनुसार आजी आमदार माजी आमदार यांना बसायसाठी एक पेंडॉल असतो आणि झेंडावंदन झाल्यानंतर पालकमंत्री तिथे जाऊन त्यांना त्यांचं स्वागत करत असतात. पण आजच्या घटनेने पण तटकरे साहेब आणि भरतशेठ गोगावले यांचा पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झाला आहे. तर मला असं वाटलं की बाबा शासनाने अनिकेत तटकरेंसाठी खास GR काढला का, याच्यासाठी मी कलेक्टर ऑफिसशी आणि संपर्क कलेक्टर साहेब आणि RDC यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते not reachable होते. पण आणि ही घटना योग्य नाही, कारण 26 जानेवारीचा कार्यक्रम संवेदनशील कार्यक्रम असतो, त्याला प्रोटोकॉल आहे, नियम आहे.